आणि जरा कमी होतं त्यावेळेस करता येईल. म्हणजे हे एप्रिल May, March April May, March April May.
हो, होणार. हो हो
आणि पीक विम्याचे एक मंजुरीचा विषय.
ते मला ते परत आठवण करावं लागेल माझी, तुम्हाला सांगतो.
हो, हे नंबर टाकले दादा.
अतिवृष्टी बाधित हे तुमच्याकडे राहील का मला वर बोलावं लागेल?
सर, पीक विमा घेतला असेल तर भेटलं सर.
हो, पीक विमा भरलेला आहे, परंतु काय होतं,
सगळ्यांनी भरलेला आहे. काही अडचण आहे का तुम्हाला?
हा, येतात. कारण नंतर काय होतं की इथून मागं असं झालं, कोर्ट केसेस झालेल्या त्याच्या बाबतीत.
रेल्वेच्या पुलाचं ते दादा आत्ताचे विषय म्हटले.
ते बघायला चला म्हणतात.
काय कोर्ट केसेस होते.
काय रेल्वेच्या ब्रिज आहे का दादा?
इकडे या, इकडे या, पुढे या.
मोठ्या गाड्या.
इकडे या, या काका, काका या. आरामात आहे, आरामात आरामात.
बोला बोला बोला.
लय नुकसान झालंय. जरा थोडे नियमात बसू नका.
अरे गडबड करू नका दादा, बोलू सगळ्यांना.
म्हणजे काही नियम लावू नका, सरळ हाताने सरसकट मदत करा. लय नुकसान झालेली शेतकऱ्याची.
अशोक भाऊ कुठे ते वाद आहे?
म्हणूनच आम्ही फिरतोय, बघतोय की काय नुकसान झाले. आम्ही पण शेतकरीच आहे, त्याच्यामुळे
हे असं झाले.
आपण त्याचे पंचनामे करायला सांगितलेले आहेत.
त्याच्यापेक्षा सुद्धा वाईट अवस्था आहे दादा.
मला वाटतं आजपासून पंचनामे सुरू होते.
कोण होईल?
पण मी तुम्हाला पुन्हा सांगतो की अजून पाऊस येण्याची शक्यता आहे असं हवामान खात्याने सांगितलेलं आहे. जवळपास 25, 26, 27, 28 असं काही सांगितलंय. तर ह्याच्यामध्ये आता आम्ही बाकीच्या गोष्टी बघतोय.
28 पर्यंत राहील.
आता हे आताही काही निवेदन दिलेले आहेत, जे तातडीचं आहे ते सुरुवातीला करू. आता मगाशी ते नदीचं दिलं, ते मार्च एप्रिल मध्ये करू.
ते खूप महत्वाचं आहे दादा, जाताच येत नाही.
नाही, ऐका ना, ते आरोबीच्या संदर्भामध्ये आरओबी खाली असल्यामुळं ते खालनं गाड्या जातात. RUB आहे का आरओबी आहे?
आरोबी, आरोबी.
नाही, ते नाही, ते नाही. हा.
आरओबी नसेल, आरओबीला काहीच अडचण नाही. आता आपण आरओबी होऊन आलो. आरओबी हा वरून असतो.
आरोबी आला
नाही दादा, इथं दोन विषय आहेत.
खालचं खालून खालून रेल्वेच्या खालून,
नदीवरचे पूल एक वेगळे आणि
हा,
रेल्वेच्या खालून आहे.
इकडचा पूल असे दोन.
अरे म्हणजे RUB आहे खालनं, सबवे.
हा, मग ते काय ते सगळं
सब
अंडरग्राऊंड पाहिजे, अंडरग्राऊंड पाहिजे का?
नाही नाही, सबवे मध्ये पाणी साठलं असेल.
अंडरग्राऊंड आहे, पाणी साचलंय.
मोठी पाहिजे त्यांना.
त्याच्यावरून हा जो राजिमाचा जो रस्ता आहे तो जाणार आहे त्या वळण रस्त्यावर.
अनेक जागी झालाय.
आणि मग जर इथून जर नाहीच गाड्या पास झाल्या, आता सध्या तिथं कमरेच्या वर पाणी आहे त्या पुलाखाली, सध्या कमरेच्या वर गाड्या पास होणार नाहीत.
आता सध्या पण पाणी आहे.
ते दिले, निवेदन दिले का?
हो, आम्ही अनेक वेळा
निवेदनामध्ये आहे ते, आणि इकडच्या दोन पुलाचं दिलेलं आहे आम्ही.
म्हणते दादाला बघू द्या म्हणते
ते म्हणतात तुम्ही
त्यांचं म्हणणं की
दादाचा
बघितल्याशिवाय कळणार नाही आम्हाला.
दादांनी पाहावं.
गावाचा दौरा करायला थोडं चालले एकापेक्षा.
असं सगळीकडे जाता येत नसतं असं कुठं.
नाही नाही नाही, बरोबर. त्याच्यामुळे भैयांनी बघितलं मग सगळं आम्ही.
तुझा सांगण्याचा मक्तेदार कळलं मला.
हा. हो हो.
जेवढं ह्याच्यातलं मार्गी लावता येतील तेवढं मार्गी.
हो हो दादा, हो.
हिवरसिंगचा दौरा आटोपून जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार हे आता पुढे खोकरमोहा गावाकडे चाललेले आहेत.
ही कसली फायर बिअर आग बीग लागली.